नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आज बँका उशिरापर्यंत खुल्या राहणार. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा बँका आणि टपाल कार्यालयात जमा करता येणार. येत्या शनिवार आणि रविवारीही बँकांचं काम सुरू राहणार. बँक कर्मचाऱ्यांनी एक महिनाभर सुट्टी न घेण्याच्या संबंधितांकडून सूचना. आज एटीएम बंद राहणार. जुन्या नोटा तीस डिसेंबरपर्यंत बदलून मिळणार असल्यामुळे ग्राहकांनी विनाकारण बँकेत गर्दी करणं टाळावं, संबंधित यंत्रणेकडून आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या जपान दौऱ्यावर. नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत दोन अतिरेकी ठार. शस्त्रसंधी उल्लंघनासंदर्भात भारतानं पाकिस्तानच्या उपउच्चायुक्तांकडे नोंदवला निषेध. आणि राज्याच्या अनेक भागात किमान तापमानात उल्लेखनीय घट, थंडी वाढली. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी बँकांमध्ये गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन बँकांची कामाची वेळ वाढवण्याबरोबरच या शनिवारी आणि रविवारी देखील बँका सुरू ठेवण्यात येणार आहेत. आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी ट्विटरवरून ही घोषणा केली. नागरिकांच्या सोयीसाठी बँका शनिवार रविवारी सुरू राहतील असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर इतरही उपायांचा अवलंब करण्यात येणार आहे. बँकांचे कामाचे तास वाढवणं, एटीएम शुल्कात सवलत आणि क्रेडिट मर्यादेत वाढ यांचा त्यात समावेश आहे. तसंच पुढल्या महिन्यात अतिरिक्त सुट्ट्या घेऊ नयेत अशा सूचना बँकर्सना देण्यात आल्या आहेत. रिझर्व्ह बँकेनंही बँकांना या संदर्भातल्या सूचना जारी केल्या आहेत. चलनातून बाद करण्यात आलेल्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा निर्धारित पन्नास दिवसांच्या कालावधीत बँकेत जमा करताना अडीच लाख रुपयांच्या वर जमा होणाऱ्या रकमेचा तपशील चुकीचा आढळला तर त्यावर करासोबत दोनशे टक्के दंड आकारला जाणार आहे. महसूल सचिव हसमुख अधिया यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. दहा नोव्हेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार सोळा या कालावधीत बँकेत अडीच लाख रुपयांच्या वर जमा होणाऱ्या रकमेची माहिती मंत्रालयाला मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं. ग्राहकांनी दाखल केलेल्या विवरणपत्रांशी या रकमेची पडताळणी केली जाईल आणि त्यात विसंगती आढळली तर त्यांच्यावर कारवाई होईल असं त्यांनी स्पष्ट केलं.
पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय हा अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत करणारा ठरणार आहे, असा ठाम विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. ते नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. या निर्णयामुळे कायदेशीर व्यवहार वाढतील असंही जेटली यांनी म्हटलंय. नवं चलन छापण्याची प्रक्रिया बऱ्याच काळापासून गोपनीयरित्या सुरू असल्याची माहितीही जेटली यांनी दिली. काळा पैसा धारकांनी काळा पैसा पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांमध्ये ठेवला होता. प्रामाणिक पैसे मिळवलेल्या नागरिकांना या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसून सरकारच्या निर्णयामुळे प्रामाणिक माणूस खुश आहे असंही जेटली म्हणाले. बाजारात येणाऱ्या नव्या नोटांमध्ये कोणतीही इलेक्ट्रॉनिक चिप नसेल असं त्यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात प्रसिद्ध झालेलं वृत्त चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान नोटा रद्द करण्यामागच्या उद्दिष्टांचं काँग्रेस पक्ष स्वागत करत आहे. मात्र या निर्णयाची सरकार अंमलबजावणी कशी करणार आहे असा प्रश्न माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी उपस्थित केला. तसंच दोन हजार रुपयांची नोट आणण्यामागचं कारणही समजत नसल्याचं ते म्हणाले. चिदंबरम यांच्या टीकेला जेटली यांनी प्रत्युत्तर दिलंय. चिदंबरम यांनी स्वतः वित्तमंत्री असताना काय पावलं उचलली असा प्रश्न जेटली यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसांच्या जपान दौऱ्यावर आज रवाना होत आहेत. या दौऱ्यामध्ये भारत आणि जपान नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी करण्याची शक्यता आहे. त्याशिवाय व्यापार, गुंतवणूक आणि सुरक्षा या क्षेत्रातल्या सहकार्यात वाढ करण्याच्या उपायांवरही चर्चा अपेक्षित आहे. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांच्यासोबत नरेंद्र मोदी यांची वार्षिक शिखर बैठक होणार असून जपानच्या सम्राटांचीही ते भेट घेणार आहेत. ॲबे यांच्यासोबत पंतप्रधान प्रसिद्ध शिंकानसेन बुलेट ट्रेननं प्रवास करणार आहेत. मुंबई अहमदाबाद मार्गावर बुलेट ट्रेन चालवण्यासाठी याच तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. तसंच कोबे इथं कवासाकी हेवी इंडस्ट्रीजलाही ते भेट देणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात विशेष मोहीम गट, जम्मू काश्मीर पोलीस आणि लष्कराच्या राष्ट्रीय रायफल्स बटालियननं केलेल्या संयुक्त कारवाईत दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. कुपवाडामधल्या वॉटरगाम भागात हे दहशतवादी लपून बसले होते. त्यांच्या विरोधात गेल्या पाच दिवसांपासून मोहीम राबवण्यात येत होती. या दहशतवाद्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. दरम्यान नौशेरा भागात पाकिस्तानच्या गोळीबारात जखमी झालेल्या पाच भारतीय जवानांपैकी एका जवानाची प्राणज्योत काल मालवली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते.
नियंत्रण रेषेवर सातत्यानं सुरू असलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनासंदर्भात भारतानं पाकिस्तानच्या उपउच्चायुक्तांना बोलावून घेतलं आणि त्यांच्याकडे निषेध नोंदवला. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी ही माहिती दिली. पाकिस्तानी दलांनी गेल्या आठवड्यात सोळा वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्यात भारतीय लष्करानं तीन जवान गमावले असं स्वरूप यांनी सांगितलं. या उल्लंघनामुळे जवान आणि नागरिक यांची जीवितहानी अक्षम्य आणि निषेधार्ह असल्याचं भारतानं पाकिस्तानला कळवलं. तसंच पाकिस्तानमधल्या भारतीय उच्चायुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांबाबतच्या अपप्रचाराचा मुद्दाही भारतानं उपस्थित केला. ऑरिक सिटी या देशातल्या पहिल्या स्मार्ट औद्योगिक प्रकल्पाच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन औरंगाबादमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. पहिल्या टप्प्यातला औरंगाबाद इथला प्रकल्प दोन हजार अठरामध्ये पूर्ण होईल आणि बिडकीन इथल्या प्रकल्पाला दोन हजार सतरामध्ये सुरुवात होऊन तो दोन हजार वीसमध्ये पूर्ण होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. या प्रकल्पांमध्ये सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून तीन लाख लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मराठवाड्यातली सततची पाणी टंचाई लक्षात घेऊन या प्रकल्पांसाठी वापरण्यात येणारं त्रेचाळीस ते पन्नास टक्के पाणी पुनर्वापर केलेलं असेल असं त्यांनी सांगितलं. ऑरिक सिटीमध्ये पन्नास टक्के जागा औद्योगिक वसाहतीसाठी तर पन्नास टक्के जागा निवासी आणि व्यापारी वापरासाठी असेल असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की या अत्याधुनिक शहरात पाण्याची आणि विजेची जोडणी ही भूमिगत असेल आणि हे शहर I C T प्रणालीनं सज्ज असेल. राज्यात तीन लाख कौशल्य सखी निर्माण करण्याचं ध्येय शासनानं ठेवलं आहे. कामगार आणि कौशल्य विकास मंत्री संभाजी पाटील यांनी ही माहिती दिली. नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात केंद्रीय कौशल्य विकास विभागाच्या दुसऱ्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या उपक्रमाअंतर्गत महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रातलं कौशल्य प्रदान करून कुशल महिला वर्ग सरकारला तयार करायचा आहे असं ते म्हणाले. राज्यातल्या युवा वर्गाला कौशल्यपूर्ण प्रशिक्षण मिळण्यासाठी सरकारनं वेगवेगळ्या चोवीस खासगी संस्थांशी करार केला आहे. तसंच कौशल्य विकासाची माहिती देणारी उद्योजकता केंद्र राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये उभारली आहेत असं संभाजी पाटील यांनी सांगितलं. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या संकल्पनेतून सांगलीमध्ये राबवण्यात आलेल्या डॉल्बीमुक्त गणेशोत्सव संकल्पनेतून जमा झालेला सत्तावीस लाख ऐंशी हजार सतरा रुपयांचा निधी जलयुक्त शिवार योजनेसाठी देण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्याकडे निधीचा धनादेश सुपूर्द केला. नांगरे पाटील यांनी तीन सप्टेंबर रोजी पोलीस प्रशासनाच्या वतीनं गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या एकूण दोनशे चौसष्ट बैठका आयोजित करून डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याबाबत, विघ्नहर्ता पुरस्काराबाबत तसंच जलयुक्त शिवार योजनेला आर्थिक मदत करण्याबाबत प्रबोधन केलं होतं. त्याला जिल्ह्यातल्या आठशे त्रेसष्ट गणेशोत्सव मंडळांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, त्यातून हा निधी जमा झाला.
महाराष्ट्र बालहक्क संरक्षण आयोगानं चिराग या नावाचं ॲप सुरू केलं आहे. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत त्याची माहिती दिली. या ॲपचा उपयोग करून बालहक्कांचा भंग, बालमजुरी, अनैतिक बालव्यापार, लैंगिक छळ इत्यादींबद्दल तक्रारी दाखल करता येतील असं त्या म्हणाल्या. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांच्या बालहक्क संरक्षण आयोगाच्या अधिकाऱ्यांशी या ॲपद्वारे संपर्क साधता येईल असंही त्यांनी सांगितलं. चिराग ॲप सध्या गुगल प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. दोन हजार दहापासून राज्यात सुरू असलेल्या समृद्ध ग्रामस्पर्धा योजनेच्या स्वरूपात काही बदल घडवून आता ही योजना स्मार्ट ग्राम स्पर्धा योजना या नावानं लागू केल्याची माहितीही यावेळी पंकजा मुंडे यांनी दिली. या स्पर्धेत राज्यातलं कोणतंही गाव सहभागी होऊ शकेल. ही स्पर्धा तालुका आणि जिल्हा पातळीवर अशा दोन स्तरात घेण्यात येणार आहे. या स्पर्धेचा निकाल सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी घोषित होईल. केंद्र शासनातर्फे राज्यातल्या महिला बचत गटांना शून्य टक्के व्याज दरानं कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सुमतीबाई सुकळीकर महिला सक्षमीकरण योजना सुरू करण्यात येत आहे, असंही पंकजा मुंडे यांनी सांगितलं. मधुमेही रुग्णांच्या मोफत नेत्र तपासणीसाठी ठाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं येत्या तेरा नोव्हेंबरला भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ टाऊन हॉल इथं सकाळी नऊ वाजल्यापासून या शिबिराला सुरुवात होईल. यासाठी नामांकित नेत्रविशारद येणार असून यावेळी डोळे तपासण्याच्या आधुनिक तंत्राचा उपयोग करून मधुमेही रुग्णांना उपचाराचा सल्ला आणि मार्गदर्शन देण्यात येणार आहे. या शिबिरात भाग घेण्यासाठी जिल्ह्यातल्या मधुमेही रुग्णांनी जिल्हा रुग्णालय, जवळचं ग्रामीण तसंच तालुका आरोग्य केंद्र, तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधून नोंदणी करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिरात सहभागी होऊन नेत्र तपासणी करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पुण्यातल्या मांजरी इथल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये येत्या तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या इन्स्टिट्यूटचे महासंचालक शिवाजीराव देशमुख यांनी ही माहिती दिली. पुण्यात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता या परिषदेचं उद्घाटन होईल. या परिषदेत America, Brazil, Sudan, Sri Lanka, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती या देशांमधून जवळपास दोन हजार प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, असंही देशमुख यांनी सांगितलं. राज्य संस्कृती कार्य संचालनालयाच्या वतीनं सोलापुरात छप्पन्नावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोलापुरातल्या हुतात्मा स्मृती मंदिर इथं सोलापूर आकाशवाणीचे सहाय्यक संचालक सुनील शिंदखेडे आणि गायक प्रकाश देशपांडे यांच्या हस्ते काल या स्पर्धेचं उद्घाटन झालं.
या स्पर्धेत चौदा मराठी नाटकांचा समावेश असून सोलापूर, पंढरपूर, उस्मानाबाद, लातूर अशा जिल्ह्यांमधले कलाकार यात नाटक सादर करणार आहेत. स्पर्धेच्या सुरुवातीला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या सोलापूर उपनगरीय शाखेच्या कलाकारांनी बेकरार हे प्रेमावर आधारित नाटक सादर केलं. ही स्पर्धा चोवीस नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. या स्पर्धेला रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
पण एक दिवस नाही खाल्लं म्या तर काय मरायची नाही, आणि ती जत्रा झाल्या बिगर काय राहायची नाही.
ए अंधे, आता ही मरणाची भाषा का करायला लागलीस तू? हा, काय झाले तुला?
कोल्हापूरची कुस्तीपटू रेश्मा माने हिनं सिंगापूर इथं झालेल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत त्रेसष्ट किलो वजनी गटात सुवर्ण पदकाची कमाई करून संपूर्ण देशात कोल्हापूरचं नाव उंचावलं होतं. कोल्हापुरात जेव्हा तिचं आगमन झालं तेव्हा कोल्हापूरवासियांच्या वतीनं आणि तमाम क्रीडाप्रेमी नागरिक आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. कुस्तीच्या क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढणं गरजेचं असून आपलं उद्दिष्ट ऑलिम्पिक आहे आणि त्यासाठी तयारी सुरू केली असल्याचं रेश्मानं यावेळी सांगितलं. रेश्माला राज्य शासनातर्फे कुस्तीच्या सरावासाठी आणि प्रशिक्षणासाठी जपानला पाठवण्यात येणार आहे. हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आज बँका उशिरापर्यंत खुल्या राहणार. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा बँका आणि टपाल कार्यालयात जमा करता येणार. येत्या शनिवार आणि रविवारीही बँकांचं काम सुरू राहणार. बँक कर्मचाऱ्यांनी एक महिनाभर सुट्टी न घेण्याच्या संबंधितांकडून सूचना. आज एटीएम बंद राहणार. जुन्या नोटा तीस डिसेंबरपर्यंत बदलून मिळणार असल्यामुळे ग्राहकांनी विनाकारण बँकेत गर्दी करणं टाळावं, संबंधित यंत्रणेकडून आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या जपान दौऱ्यावर, नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत दोन अतिरेकी ठार. शस्त्रसंधी उल्लंघनासंदर्भात भारतानं पाकिस्तानच्या उपउच्चायुक्तांकडे नोंदवला निषेध. आणि राज्याच्या अनेक भागात किमान तापमानात उल्लेखनीय घट, थंडी वाढली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.